Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Y, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. बांगड्या म्हणजे प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय. बघा ना, माहेरी वगैरे के-, गेलं की असं म्हणतात की चोळी बांगडी केल्याशिवाय मुलीला पाठवू नये. आता तर नवीन लग्न झालेल्या नवऱ्या असतील, काही मंगळागौरीसाठी किंवा नागपंचमीसाठी, कधी रक्षाबंधनसाठी आपण माहेरी जातो आणि मग निघताना आदल्या दिवशी आई किंवा बाबा म्हणतात, अगं चांगल्या बांगड्या वगैरे भर बर का, छान आवडीची अशी साडी घे किंवा ड्रेस घे, काय हवं ते घे आणि छान समाधानाने जाग जाताना. बघा ना, बांगड्या म्हणजे किती अगदी जवळचा असल्यासारखा एखादी गोष्ट ना. पहिल्यांदा आईकडनं हट्टाने घेतलेल्या बांगड्या असो किंवा लग्नात घातलेला छान गर्द हिरवा असा रेशमी चुडा असो किंवा इतर वेळेस घातलेली ऑफिससाठीची एखादी सिंगल बांगडी असो, बांगडी घातली की लगेचच हाताचं सौंदर्य आणखीन जास्त वाढल्यासारखं वाटतं. कोणताही छान असा हेवी ड्रेस मॅच करायचा असेल किंवा छान साडीवर आणखीन जास्त सुंदर दिसायचं असेल, कानातलं गळ्यातलं वगैरे सगळं घातलं तरी बांगड्या घातल्याशिवाय तो लुक पूर्ण झालाय असं वाटतच नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बांगड्यांचेच सध्या जे खूप लोकप्रिय आहेत किंवा खूप जास्त घेतले जात आहेत किंवा खूप जास्त चर्चेत आहेत असे ऑप्शन. या बांगड्या काचेच्या असतील किंवा मेटलच्या असतील, काही लाखमधल्या असतील किंवा बरेचदा वुडनच्या वगैरे सुद्धा बांगड्या आहेत. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा येतात काचेच्या बांगड्या. सगळ्यात जुना आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे या काचेच्या बांगड्या. प्रचंड सुंदर कलर, काही प्लेन असतील, ठशाच्या असतील. बऱ्याच तुम्ही आज्यांच्या वगैरे हातात बघितलं असेल, मस्त अशा मोठ्या मोठ्या ठशांच्या हिरव्या किंवा निळ्या वगैरे अशा छान छान कलरच्या काचेच्या बांगड्या असतात. काचेच्या बांगड्या पूर्वी फेमस होत्याच, आत्ताही तितक्याच आहेत. पण बरेचदा असं होतं की काचेच्या बांगड्या जास्त घातल्या जात नाहीत, कारण काच फुटण्याची किंवा लागण्याची शक्यता असते. पण म्हणून काय त्यांचं प्रेम कमी होत नाही बरं का, किंवा म्हणून त्यांच्या स्टाईल्स पण कमी होत नाहीत. प्लेन काचेच्या बांगड्या असतील किंवा सुंदर अशा काही मॅच केलेल्या ठशाच्या वगैरे असतील, काही बारीक डिझाईन केलेल्या असतील, त्या आणखीन पण तेवढ्याच चर्चेत आहेत, आणखीन पण तेवढ्याच घेतल्या जातात. त्याचे हे सुंदर सुंदर पॅटर्न तुम्ही बघितले असतील. यामध्ये पण तुम्ही प्लेन काचेच्या सोबतच काचेच्या बांगड्यामध्येच काच असणाऱ्याच, पण त्याच्यावरती आणखीन काही वेल्वेट वर्क केलेल्या किंवा वेल्वेटचं थ्रेड हे केलेल्या तशा पण बांगड्या सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. त्याच्यामध्ये माझ्याकडे आता मी ज्या घातल्यात या काचेच्याच आहेत, पण याच्यावर फक्त वेल्वेट डिझाईन केलेली आहे. अतिशय सुंदर दिसतात.
थोड्याशा वापरायला नाजूक आहेत पण दिसताना खूप छान दिसतात आणि इतके सुंदर कलर मिळतात याच्यामध्ये की घेईल तितकं कमी किंवा मॅच करेल तितके कमी. त्याच्यामध्येच तुम्ही अशा पण निवडू शकता. या पण खूप सुंदर दिसतात, खूप सुंदर लुक देतात घातल्यानंतर. या पण काचेच्या आहेत पण याच्यावर फक्त वेल्वेटची डिझाईन केलेली आहे. त्याच्यासोबत मी थोड्याशा मेटलच्या मॅच केल्या आणि बघा त्यांचा किती सुंदर सेट झालाय आणि किती सुंदर लुक देतात. सो या प्रकारच्या बांगड्या पण तुम्ही नक्की घेऊ शकता. या पण सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. काचेच्या आता अगदी नेहमी पूर्वी जशा वापरायचो आपण किंवा आपल्या आजी वगैरे आई वगैरे जशा वापरायच्या तशा फारशा वापरल्या जात नाहीत, पण त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी वेगळी डिझाईन केलेल्या, त्यालाच थोड्याशा मॉडिफाय केलेल्या या बांगड्या सर्रास वापरल्या जातात. त्या पण सध्या खूप लोकप्रिय आहेत. पुढचा ऑप्शन म्हणजे मेटलच्या बांगड्या. भले मग त्या सोन्याच्या असतील, चांदीच्या असतील, ब्रासच्या बनवलेल्या असतील, अगदी हिऱ्यांच्या वगैरे असतील, मेटलच्या बांगड्या पण हमखास वापरल्या जातात. जेव्हा काचेच्या बांगड्या पण जास्त वापरू शकत नाही कारण फुटतील, लागतील किंवा प्रत्येक वेळी मग हातात खूप जास्त बांगड्या घालता येत नाहीत, कारण काचेची अगदी एखादी बांगडी घातली तर ती तितकी लुक देत नाही. पण सोबतच काचेच्या अशा भरपूर साऱ्या बांगड्या हातात असल्या तर हाताची सुंदरता आणखीन वाढते. पण मेटलच्या बांगड्यांचं तसं नाहीये. आपण मेटलची अगदी एखादी बांगडी पण अडकवून टाकू शकतो आणि त्याच्यासोबतच ड्रेसवर वगैरे छान असं स्टाईल करू. मेटलमध्ये निवडताना प्लेन मेटलच्या पण अनलिमिटेड कलर मिळतात किंवा तुम्हाला जर थोड्याशा अशा हेवी कडा वगैरे निवडायच्या असतील किंवा राजवाडी bangles वगैरे अशा पण सध्या खूप चर्चेमध्ये आहेत, तशा पण तुम्ही निवडू शकता. जोधपुरी डिझाईन, राजवाडी डिझाईन या पण सध्या खूप जास्त वापरल्या जातात आणि मध्ये प्लेन बांगड्यांच्या मध्ये घालण्यासाठी हे अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही असे कडे पण निवडू शकता. हे पण खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर. हिरव्या बांगड्यांमध्ये घाला किंवा बांगड्यांच्या पाठीमागे एखादा असा कडा घाला, खूप सुंदर लुक देतो. या प्रकारचे पण तुम्ही घेऊ शकता. कड्यामध्येच तुम्ही आणखीन असं जर अगदी एकाच हातात घालायचंय, अनारकलीवर वन पीसवर वगैरे मॅच करायचंय, अशा वेळी असा हेवी एखादा मोठा कडा घेऊ शकता. हे पण इतके सुंदर दिसतात घातल्यानंतर. साडीवर घाला, ड्रेसवर घाला, खूप सुंदर लुक देतात. या प्रकारचे तुम्ही असे कडे निवडू शकता. याला शक्यतो राजवाडी bangles असं म्हणतात. या प्रकारचे तुम्ही बघू शकता. आता परफेक्ट त्याचं नाव मला पण नाही माहिती, कारण बांगड्यांना प्रत्येक ठिकाणी कुणी वेगळंच काही म्हणतं, कुणी वेगळंच काही म्हणतं. असे एखादे सिंगल कडे निवडू शकता. कुर्तीवर घालण्यासाठी वगैरे इतके सुंदर दिसतात हे. या प्रकारच्या बांगड्या पण तुम्ही घेऊ शकता, त्या पण सध्या खूप ट्रेंडमध्ये. तसं एखादं तुम्ही डोक्यात आयडिया ठेवून तसे पण काही मॅच करू शकता. पुढचा आणखीन लोकप्रिय ऑप्शन म्हणजे लाखच्या बांगड्या. तुम्ही कधी आईसोबत असा हट्टाने चुडा भरलाय का? संक्रांतीला चुडे घालतात बघा, गरम करायचं, असं मधून कट करायचं, नंतर गरम करायचं आणि मग चिटकवायचं आणि त्याचा छान असा चटका बसलाय का कधी? असं झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण मला पण तसं खूपदा झालेलं आहे. अगदी हट्टाने आईकडनं ते घालून घ्यायचं की नाही मला घालायचंच आहे, आणि मस्त चटका बसला की एवढंसं तोंड करून बसायचं की आई पोळलं म्हणून, आणि मग ते चुडे सांभाळायचे. ते बऱ्याचदा मग दोन तीन दिवसात ते फुटायचे. त्यांना फुटणं म्हणत नाहीत, त्यांना उलणं म्हणतात, म्हणजे चुडा उललाय असं म्हणतात.
सो तसं व्हायचं आणि मग परत रडत बसायचं की माझे तर पटकन खराब झाले, आईचे कसे अजून राहिले, कारण आई त्यांना छान सांभाळायची. सो तशा लाखच्या बँगल पण सध्या खूप जास्त लोकप्रिय आहेत. त्याच्यामध्ये इतके सुंदर कलर, इतके सुंदर पॅटर्न आहेत. तर त्याच्यामध्ये माझ्याकडे हा एक पॅटर्न आहे. या प्रकारच्या बांगड्या तुम्ही जर बऱ्यापैकी याला जर गेला ना, जयपूर, उदयपूर या भागात गेला तर या प्रकारच्या bangles तुम्हाला जास्त बघायला मिळतील. या प्रकारच्या अतिशय सुंदर दिसतात. याचं जे मेटल आहे त्या बऱ्यापैकी काचेसारख्या थोड्याशा नाजूक असतात, पटकन तुटू शकतात, पण यांच्यामध्ये इतके सुंदर कलर, इतके सुंदर पॅटर्न मिळतात. काही मोती वर्क केलेल्या असं खड्याचं किंवा टिकली वर्क केलेल्या असतील, आरशे वगैरे लावलेल्या अशा असतील. बऱ्यापैकी या प्रकारच्या बांगड्या किंवा अशा छान टिकल्या आरशे असलेल्या बांगड्या गरबा दांडियाच्या वेळेस वगैरे जास्त वापरल्या जातात बघा. त्या प्रकारच्या बांगड्या तुम्ही नक्की घेऊन ठेवू शकता. यामध्ये आणखीन प्रचंड सुंदर कलर, प्रचंड सुंदर पॅटर्न मिळतात. त्यामध्येच असे मोठे कडे तुम्ही घेऊन ठेवू शकता, अतिशय सुंदर दिसतात. जस्ट आजच आजची खरेदीवर काही लेटेस्ट. या पण इतक्या सुंदर दिसतात ना, आणि या परत तुम्ही दुसऱ्या बांगड्यांमध्ये मॅच करू शकता. अरे दुसऱ्या बांगड्यांमध्ये मॅच करण्यासाठी, हिरव्या बांगड्यांमध्ये घालण्यासाठी असं सिंगल कडा म्हणून तुम्ही या वापरू शकता, तेव्हा पण सुंदर दिसतात. याच्या पुढच्या मागच्या काढून त्या परत दुसऱ्या हिरव्या बांगड्यांमध्ये, प्लेन बांगड्यांमध्ये घालू शकता. एक जर असा सेट घेऊन ठेवला ना तर तो बऱ्यापैकी आपण वेगवेगळ्या गोष्टींवर वापरू शकतो. सो इन्व्हेस्ट करताना हे पण एक लक्षात घ्यायचं की प्रत्येक याच्यावर मॅचिंग करण्यापेक्षा थोडंसं असं कॉम्बिनेशन करता येईल किंवा मिक्स अँड मॅच करता येईल अशा बांगड्या जास्त घ्यायच्या, म्हणजे त्या बऱ्यापैकी वेगवेगळ्या साड्यांवर, ड्रेसवर, कशावरही आपल्याला मॅच करता येईल. पुढचा ऑप्शन म्हणजे सिल्क थ्रेडच्या किंवा चक्क त्यांना काय म्हणतात, लोकर वगैरे अशा बांगड्यांभोवती विणून तशा मॅच केलेल्या थ्रेड bangles किंवा यार्नच्या bangles या पण सध्या खूप चर्चेत आहेत. या जास्त चर्चेत होत्या ह्याच्यामध्ये, म्हणजे प्रत्येकीने ऑलमोस्ट ना कोविडच्या काळामध्ये जेव्हा आपण घरी होतो, क्वारंटाईन होतो, अशा वेळी सिल्क थ्रेडच्या बँगल बनवा, सिल्क थ्रेडचे कानातले, तसे गळ्यातले, त्यांचं अक्षरशः असं झालं होतं की प्रत्येक जण ते करायचं. केक आणि अशा बांगड्या प्रत्येकीने केल्याच असतील. त्यानंतर मध्ये थोड्या काळासाठी असं झालं की त्या बऱ्यापैकी कमी वापरल्या जायला लागल्या, पण आता परत एकदा त्यांची फॅशन आलेली आहे. त्याच्यामध्ये आता सिल्क थ्रेड वापरण्यापेक्षा बऱ्यापैकी असं मलमलचे, कॉटनचे असे दोरे किंवा तसं काही वापरलं जातं. त्या बांगड्या पण सध्या खूप जास्त वापरल्या जातात. त्याच्यामध्ये मग परत तुम्ही त्याला खाली झुमका असणारे, लटकन असणारे किंवा त्याच्यावर काही मोती वर्क केलेलं, काही त्याच्यावर स्टोन वर्क केलेलं किंवा चमकी वगैरे असलेल्या अशा पण बांगड्या वापरू शकता. त्या पण सध्या खूप छान दिसतात. आणि लास्ट ऑप्शन म्हणजे मोत्याच्या बांगड्या. अगदी जुन्या जुन्या काळापासून प्युअर मोत्याच्या किंवा सुंदर अशा बारीक मोत्यांच्या, मोठ्या जाड मोत्यांच्या या बांगड्या अगदी पहिल्यापासून वापरल्या जातात. अनेक तुम्ही राण्यांच्या वगैरे हातात पाहिले असतील, आपल्या आई आजीकडे पाहिले असतील. मोत्याचे छान असे तोडे किंवा मोत्याच्या पुढे मागं घालण्याच्या सिंगल नाजूक मोत्याच्या बांगड्या किंवा मध्ये घालण्यासाठीची एखादी अशी ब्रॉड मोत्याची बांगडी, हे ऑप्शन असायचेच. मोत्याच्या बांगड्या कधीही म्हणजे असं म्हणतात ना की एखादी गोष्ट असते जी एव्हरग्रीन, कधीही घाला ती छानच दिसते किंवा त्यांची फॅशन असतेच. मोत्याच्या बांगड्यांचं तसंच आहे. आपली पैठणी असेल, पूर्वापारपासून जी पैठणी आपली प्रत्येकीची अशी आवड असते की एकतरी पैठणी हवी, तसंच मोत्याचा एक तरी आपल्याकडे छान असा सेट हवाच किंवा मोत्याचा एक जे म्हणतात ना तोडे आपल्याकडे हवेच. तशी मोत्याची बांगडी तुम्ही नक्कीच घेऊन ठेवू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही देवदास bangles वगैरे असतात ज्या फिरकीने निघतात तशा bangles घेऊ शकता किंवा मोत्यामध्येच तुम्ही पुढे मागे घालण्याच्या छान अशा नाजूक किंवा मोत्याच्या आणि खडे मिक्स असणाऱ्या अशा bangles घेऊ शकता. त्या पण खूप सुंदर दिसतात. त्याच्यामध्येच तुम्ही आणखीन घ्यायचं म्हटलं तर मोत्यामध्येच थोडेसे लटकन असणारे किंवा एखादा अगदी डाळिंबी कलरचा वरती खडा आणि बाकी पूर्ण प्लेन मोत्याची किंवा थोडंसं ऑफ व्हाईट कलरची अशा bangles घेऊ शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितल्या की खास जर तुम्ही पंचमीसाठी घेणार असाल, रक्षाबंधनसाठी घेणार असाल किंवा आता मंगळागौर वगैरे चालू आहे किंवा आता गौरी गणपती येणार आहेत, या सगळ्यांसाठी जर तुम्ही बांगड्याची खरेदी करणार असाल तर बांगड्यांचे सध्याचे प्रचंड ट्रेंडमध्ये असणारे किंवा खूप लोकप्रिय असणारे असे ऑप्शन हे तुम्हाला कसे वाटले, सोबतच व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करून टाका, म्हणजे मी छान छान असे व्हिडिओ टाकले की ते पटकन तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.